तुळजाभवानी मातेच्या प्रवेशद्वार जमीन उद्ध्वस्त करणाऱ्यावर कठोर कारवाई करा, तेली समाज बांधवांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अहिल्यादेवी नगरमधील तुळजाभवानी मातेच्या मंदिरावर कारवाई करणाऱ्या अधिकारी आमदार शिवाजी कर्डिलेवर कठोर कारवाई करा, तेली समाज पंच कमिटी जालना यांची मागणी. आमदार शिवाजी कर्डिले यांची मंदिराच्या जागेवर नजर. आमदार शिवाजी कर्डिले पुजारी भगत कुटुंबियांवर करतात दादागिरी. आज दिनांक अठ्ठावीस रोजी शुक्रवारी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार अहिल्यादेवी जिल्ह्यातील बोरानगर इथं तुळजाभवानी मातेचं मोठं मंदिर आहे. तुळजाभवानी मातेनं बाल्यावस्थेत भगत परिवाराच्या घरी खूप दिवस काढलेत अशी मोठी आख्यायिका आहे. भगत परिवारानं स्वतःचं राहतं घर मंदिर म्हणून दान केलेलं आहे, तर घरच्या आजूबाजूला असलेली शेती आणि परिसर भाविकांच्या सेवेसाठी दान करण्यात आलेला आहे. या ठिकाणी एक प्रवेशद्वार देखील उभारण्यात आलेलं होतं, शिवाय कार्यालय देखील होतं. मात्र स्थानिक प्रशासनानं कोणतीही नोटीस न काढता कार्यालय प्रवेशद्वारवर भल्या पहाटे जमीनदोस्त केलं आहे. विशेष म्हणजे विरोध होऊ नये म्हणून भल्या पहाटे सहा वाजता ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आमदार शिवाजी कर्डिले यांची मंदिराच्या जागेवर नजर असून मिळकत मिळविण्यासाठी ते भगत कुटुंबियांवर पदाचा प्रशासनाचा गैरवापर करून दादागिरी करून धमक्या देत आहेत. त्याचबरोबर कर्डिले यांच्यावर खून खंडणीचे, दंगलीचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. तेथील स्थानिक प्रशासनानं षडयंत्र रचून ही कारवाई केली असून तीन ते चार कोटी रुपयांचं नुकसान करत हिंदू धर्मावर घाला घालण्याचं काम केलंय. ही कारवाई करणाऱ्या प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर तसेच स्थानिक राजकीय नेत्यांवर कठोरातील कठोर कारवाई करावी अशी मागणी तेली समाज बांधवांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन केली आहे. यावेळी तेली समाज बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
काय निवेदन दिलं आपण आज आणि काय मागणी आहे?
अहिल्यानगर जिल्ह्यामधील बोरानगर या ठिकाणी तुळजाभवानी देवीचं एक खूप मोठं मंदिर आहे. या ठिकाणी तेली समाजातील भगत परिवार यांच्या घरामध्ये तुळजाईनं बाल्यावस्थेमध्ये आपले दिवस काढलेले आहेत अशी एक आख्यायिका आहे. या ठिकाणी या भगत परिवाराने स्वतःचं घर हे मंदिर म्हणून आज दिलेलं आहे. त्यांचा जो परिसर आहे आजूबाजूचा शेती वगैरे तो सगळा त्यांनी भाविकांच्या सेवेसाठी उपस्थित केलेला आहे. त्या ठिकाणी त्यांनी एक भाविकांच्या सेवेसाठी एक कार्यालय काढलं होतं. ते कार्यालय आणि या देवीचं प्रवेशद्वार हे सगळं स्थानिक प्रशासन आणि स्थानिक नेते यांनी एक षडयंत्र तयार केलं आणि हे सर्व सर्व सकाळी सहा वाजता या ठिकाणी मंदिराच्या परिसरात येऊन सगळं जमीनदोस्त केलेलं आहे. आता यामध्ये कुठल्या प्रकारची नोटीस देण्यात आलेली नाही, काहीही न करता या लोकांना कुठली कल्पना नसताना स्वतःची खाजगी खाजगी मालमत्ता असताना यांचं सर्व नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. एक कमीत कमी दोन तीन कोटीचं मंग कार्यालय आणि प्रवेशद्वार देवीचं हे तोडलेलं आहे. मंदिरावर आज एक प्रकारचा घाला घातलेला आहे. हिंदू धर्मावर अशा प्रकारचे घाले घातले चाललेले आहेत. तर त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेले आहे की आमच्या ज्या भावना दुखावलेल्या आहेत तर यामध्ये प्रशासनावर आणि स्थानिक नेत्यांवर कारवाई करावी अशा स्वरूपाचं आम्ही निवेदन दिलेलं आहे.
काय नाव आपलं?
श्रीकांत पांगरकर.